हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, रात्री सानूचा बड्डे झाला आणि पांडुभाऊजी ते आले होते, पूजाताई, आणि रात्रीच गेले. राहावं म्हणलं तरी पण राहिले नाहीत ते. आणि आज बघा माझी सानूने मस्तपैकी मेकअप केला आहे. हा ड्रेस आमच्या भाऊजींनी आणला आहे बघा, म्हणलं आज घालावा. आज आम्ही चाललो आहे बघा माहीच्या शाळेत सानूचा बड्डेच्या निमित्तानं. तिथं काल चॉकलेट वाटली नव्हती म्हणून आज वाटायला चाललो आहे. हाय की नाही सानू? हाय. सानू कशी दिसती कमेंट करून नक्की सांगा. हाय की नाही सानू? तर चला जाऊया आपण माहीच्या शाळेत. पोरं गेलेत पुढं. माहीच्या शाळेत आलोय बघा आणि सगळ्या मुलांचा अभ्यास चालू आहे. माही बघा आपली जरा ही करा लागली. खालीच टेबल आणल्यात मॅडमने नवीन.
बरोबर.
अशी खाली पाट्या ती खाली एकदम ठेवावं लागतात म्हणून मॅडमने वरती अशा हे आणल्यात बेंच.
आपण शाळेत आहे, आपण काय कोणाच्या घरी?
तर त्याच्यावर लिहित नाही माही, पाटी ठेवून खाली लिहिती वाटतं. चला, सानू आता बसली बघा.
तुला अभ्यास वर घ्या पाट्या. वर वर वर.
सानू खेळती. मॅडमला बघितलं का लय भीती नाही तर.
बेंच बेंच खाली घालायचे दप्तर.
सानू खेळती तू इथं?
पाट्या राहू दे तिथं.
ए सानू, इकडे.
टप, चल तिकडं. अजून दे.
अजून एक दे.
ह्या ह्या दीदीलाच दे.
त्याच दीदीला अजून एक दे.
अगं तसं नाही टाकायचं, हातात द्यायचं, हातात.
सानू.
काठी कुठं आहे? काठी, काठी कुठं आहे?
तिच्या हातात दोन दोन द्या. तिला नाही, ह्या सगळ्यांना द्यायचं, सगळ्यांना द्यायचं.
तुझा की आश्रीच्या पुढे.
ती एक एकच देते. दोन दोन दे सगळ्यांना.
काय काठी नाही ग?
धरे अजून एक तुला.
गार्गी घे दीदी, माणसं ना दीदी.
इकडे ये, चल. इकडे. त्या दीदीला दे.
त्याच्यावर बस, त्याच्यावर बस.
अजून एक दे तिला, दे अजून, अजून एक दे.
माई, काय ना, सानू.
सानू, सानू, तो मॅडम काय म्हणते, परत अभ्यास कर.
इथं बस सानू. इथं बसायला.
आयुष्य.
मांडी घाला, मांडी घाला, मांडी. हा, ए मा, सानूने चॉकलेट दिलं ना तुम्हाला? मग काय करायचं? अरे रे रे.
हॅपी बर्थडे म्हणायचं.
तिला विश करायचं नाही का? हॅपी बर्थडे म्हणायचं. Happy birthday Sanu.
Happy birthday Sanu, happy birthday
हा चालू. Happy birthday. Thank you बोल की.
हा. दर इकडे हात दे. ती ही हात, ही हात. Happy birthday Sanu.
Thank you म्हणा, thank you म्हणायचं सानू, thank you.
Sanu, इकडे बघ. चल, मॅडमला दे दोन चॉकलेट. मॅडमला द्यायचे.
उठून द्यायचं, उठून.
उठून दे. उतर याच्यावरून खाली.
बसली कशी टेबलावर मग.
पाया पडा मॅडमच्या, पाया पडा.
ए, नको बा, नको. त्या मॅडमला दे.
त्या मॅडमला दे.
तिकडे दे की त्या मॅडमला.
त्या मॅडमला दे की मला एक. त्या मॅडमला दे की. त्या मॅडम येते की. हा, बसा टेबलावर.
आणि कुठे ग? धर हे तुला.
त्यांनी घरनं येताना सुरुवात केली ती चॉकलेटांची.
ही पण धर.
काल माही म्हणती गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात तीन तोंडे दत्ताला, चार कोपरे पाटीला, पाच बोटे हाताला, सहा कोण षटकोनाला, सात वाती समईला, आठ काड्या छत्रीला,
थांब बघते.
नऊ मणी माळेला, 10 सुट्टे मोजायला, 10 सुट्टे मोजायला.
सानू.
भजन म्हणायचं. काय म्हणायचं? कोणतं भजन आहे?
पंढरीचा पांडुरंगा.
हा, त्याला काय म्हणते ती? भजन. हा, चला. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे. देव सखू घरी पाणी भरी, देव सखू घरी करताना आनंद वाटला रे. मोठे म्हणा. लवकर ये
हळू जरा.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर ये कंठ माझा दाटला रे.
देव
ए, व्यवस्थित म्हणा. देव सखू घरी पाणी भरी, देव सखू घरी.
देव स्वयंपाक करी.
तर बघा मित्रांनो, सानूच्या शाळेतनं आली मागाशी आणि घरातले राडा होता. काल बड्डेचा लय राडा झाला होता. भांडी तर रात्रीच घासली होती, पण आता पण लय राडा पडला होता. मग सगळं घर आवरलं आणि पोरांची पण शाळा सुटली, ह्यांनी जाऊन आणलं आणि मी पण आता जेवण ती केलं, सगळं झालं. म्हणलं आता झोपावं, पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवावं की माहे सानूच्या बड्डेला काय काय तिच्यासाठी गिफ्ट आले. तर चला कंटिन्यू करा. रात्री लय दालचा राईस शिल्लक राहिला होता बघा मित्रांनो, तेच आम्ही आज दिवसभर आज स्वयंपाक काय केलेला नाही, वरचं सगळं काम उरकलं आणि ह्यांनी आत्ताच दालचा राईस माझ्यासोबत खाल्ला. त्याच्या आधी पण त्यांनी खाल्ला होता सकाळी नाश्त्याला. आणि आता बघा कसं पसरले. आव ऐ आव काय उठा की.
काय? ए दुखतो जरा, लय आळस आला मला.
काय आज कामावर पण नाही तर गेलं. रात्री झोपायला लय उशीर झाला, त्यामुळं काय आज कामावर गेलं नाही. तर म्हणलं आज मला लय कणकणी आल्यावर झाले ना.
घालेल झोपतो ठोकत
आता कुठं गेली यांची कणकणी बघा, झोपलेत मोबाईल बघत आता. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी गिफ्ट दाखवते काय काय आले सानूच्या बड्डेसाठी.
ए माही ठेवून गेली बघ चकली इथं. माही ठेवून गेली का राधा इथं तू?
आवाज बसला अक्का कोंबला नरड.
ए
बारक्या लेकराच्या वरच करताय तुम्ही.
नाही.
बघ माही पप्पाने अक्का केक का नाही तोंडात घातलाय आणि तुला म्हणते तर व्हिडिओ काढायला लागली म्हणून अक्का केक तोंडात घातलाय, बोलाय बी येईना. आता कसा खाल्ला माणसावरी
बिर्याणी केलाय सांग.
बायाला द्या की जा.
बाहेर आहे तिथेच आहे.
ए बाहेर एक दि ग.
गीता.
जाऊ नको त्याला मारा आहे घरात.
बघा मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे. दुपारी झोप लागली त्यामुळे झोपी गेली. तुम्हाला गिफ्ट दाखवायची राहिलीच होती, तर आता मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. तर हा बघा, हा आहे पूजाताईने आणलेला ड्रेस आहे बघा. अशी फ्रॉक आहे, लय छान आहे का. आणि सानूचा बड्डे ह्याच्यावरच केला होता. सानूला पण लय आवडली. सानू रात्री काढूच देत नव्हती पण काढली. आणि दुसरा बघा, सानूने सकाळी घातलेला तुम्ही बघितलायच, हा भाऊजींनी आणलेला आहे. आणि मित्रांनो, माहीचा बड्डे झाला होता, पण माहीसाठी पण एक गिफ्ट आले. माहीसाठी पण एक ड्रेस आलेला आहे. हे असं आहे माहीचा फ्रॉक टाईप आहे. आणि ही बघा सानूचा, ही प्लाझो पॅन्ट आहे आणि हा वरचा टॉप.
कसा आहे टॉप. आणि हा एक आहे बघा, फ्रॉक आहे ही, बटरफ्लाय फ्रॉक. कशी आहे ह्यांच्या मित्रांनी आणली बघा ही. आणि हा आहे डंगरी टाईप आहे बघा मित्रांनो. हा वरचा कोट आहे आणि फ्रॉक टाईपच आहे. हा मी घेतला होता सानूसाठी. आणि बाकीचे चॉकलेटचे बॉक्स हे बघा, निम्मे अर्धे संपले आणि बिस्किट पण लय आली होती. पोरांनी चहाबरोबर खाल्ली सकाळपासून मगाशी. आणि आत्ता साडी घातली होती बघा, रील्स बनवावं म्हणलं होतं कारण लय दिवस झालं रील्स बनवल्या नव्हत्या, तर आज रील्स बनवल्या. ह्यांनी पण मस्तपैकी डायलॉग वगैरे काढलं. अगं ह्यांचा ना आवाज बसलाय बघा मित्रांनो.
कपडे ठेवायची जागा आहे का चक्कूला? आई सांग फक्त मला, बाकी काय सांगू नको. कपडे ठेवायची जागा आहे काय?
कपडे ठेवायचे ती, ठेवायची ती.
ओढणी पिडणी आहे का नाही घरात?
तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा.
हाय.